C MARATHI, चर्चाही होणारच.
कोडोली तालुका पन्हाळा इथं महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत तहसीलदार कार्यालय पन्हाळा अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर मंडळ कार्यालय कोडोली यांच्यामार्फत घेण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. प्रत्येक योजनांचा लाभ वंचित व गरजूंना मिळावा यासाठी शासन प्रयत्न करत असतं. बऱ्याच सोयी सवलती व योजना थेट गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी पन्हाळा तहसीलदार कार्यालयानं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध योजनांची मंजुरी प्रमाणपत्र आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते वितरित करण्यात आलं. यावेळी पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे जाधव, पन्हाळा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सोनाली माडकर, कोडोली गावच्या सरपंच सुनीता बाजीराव केकरे, पन्हाळा नायब तहसीलदार विजय जाधव, रोहिणी गायगोपाळ, पन्हाळा नायब तहसीलदार संजय गांधी, पन्हाळा संजय गांधी निराधार समितीचे सदस्य विकास गायकवाड, प्रशांत सिंहासने तसेच मंडळ कोडोली परिसरातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.